तानाजी सावंत साहेब साडेसात लाख रुपये मला दिलं दवाखान्याला.
कशाला?
आज ते काय तेच मंजुरीसाठी आलतो, कारण साहेबांना सो खर्चातून मुरुम टाकून रस्त्याला आज कामाला.
अहो मॅडम, हे आतमध्ये गेलते का? सांगा.
एकच शब्द बोलायचा आहे, काम आणि विकास.
त्यांच्या जनता दरबारामध्ये जे लोक आले त्यांच्या समस्या मिटल्या का नाही, लोकांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवतोय. नागरिकांच्या काही तक्रारी आहेत त्या ठिकाणी, नेमकं मिटल्या का नाही आपण बघूया.
तर सरांनी ते साईन करून आम्हाला ती निधी लवकरात लवकर भेटेल असं आश्वासन दिलेलं आहे.
कुठं ते आमचे पाणी वॉटर सप्लायच्या झालं झालं.
झालं का तुमचं? झालं का काम? काय नाव आहे तुमचं?
सुधाकर मदन होंबे.
काय विषय होता?
अर्ज दिला ते पी आयला त्यांनी बोल बोलवलं होतं, सांगितलं करतो म्हणून.
पण पुरावा नव्हता. मी तीन वर्ष झालं झगडतोय, आज मला सावंत साहेबांनी न्याय दिला.
जी?
समस्यासारखं काही त्यांनी ठेवलेलंच नाही, तर सगळ्या प्रश्नांचे ते म्हणजे त्यांनी व्यवस्थित काम केलंय, तर समस्याच नाहीत आमच्याकडे सध्याला. काही
काही समस्या नाही.
समजा काम केलेलं आहे, विकास झालेला आहे समजा.
साहेबांनी काय दिलं बरं तेरखेड्यामध्ये?
साहेबांनी म्हणून ती गोष्ट तेरखेड्याला दिलेली आहे.
अंधारात होती, साहेबांनी तात्काळ कार्यवाही करण्यात यावं म्हणून त्यांचं पत्र दिलं.
पत्र दिलंय का?
पत्र दिलंय त्यांच्या साईन.
महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री जे आहेत ते आता भूम या ठिकाणी आहेत. त्यांचा या ठिकाणी इथं जनता दरबार सुरू आहे आणि आता काही महिला पण या ठिकाणी गेल्या होत्या तिथं आणि त्यांनी नेमकं तक्रार मांडली. आता नेमकं तक्रार त्यांच्या अं, काय होत्या आणि त्याच्यावर त्यांची समस्या जी आहे ती मिटली का नाही, इथं पण काही इकडे पण दाखवा, इकडे पण जाणार आहे मी आतमध्ये. आणि हे जे ग्रामस्थ आलेले आहेत, काही नागरिक आले, तिथं तक्रारी का- तक्रार आज जनता दरबार आहे आणि या नागरिकाच्या काही तक्रारी आहेत त्या ठिकाणी, नेमकं मिटल्या का नाही आपण बघूया. काय नाव तुमचं?
लता शांतीलाल गोरे.
कुठून आले तुम्ही?
हिवरडा. हिवरडा.
बरं, आता इथं तुम्ही तक्रार केली, काय होता विषय?
आमचा विषय आमचा उमेद अभियानाचा विषय होता. आमच्या प्रभाग संघाला ऑफिस मिळालं आहे ग्रामपंचायतकडून, पण ते इमारत उभा करण्यासाठी निधी मागण्यासाठी आम्ही सावंत साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो.
मग दिलं का निवेदन?
हो दिलं.
काय म्हणले मग सावंत साहेब आता?
देतो म्हणाले निधी.
तिथं अधिकारी होते का?
हो होते.
होय.
हो होते.
काय होती समस्या तुमची?
आमची समस्या अशी होती की प्रभाग संघाला ऑफिससाठी जागा भेटलेली आहे, त्याचं बांधकाम लवकरात लवकर इमारतीसाठी निधी भेटण्यासाठीच होतं.
हम्म. हो, तुम्ही पण होते सोबत?
अ, सर, आम्ही प्रभाग संघ व्यवस्थापक आहोत. ग्रामीण जीवन उन्नती अभियान जे आहे आमचं उमेद अभियान, त्याच्या अंतर्गत आम्हाला प्रभाग संघ ऑफिस ग्रामपंचायतने गेल्या जनता दरबारामध्ये आम्ही निवेदन दिल्यानुसार आम्हाला प्रत्येक ग्रामपंचायतने जागा उपलब्ध करून दिली आहे. जवळजवळ पंधराशे स्क्वेअर फूट जागा आम्हाला भेटली आहे. तर त्याच्यासाठी आमचं ऑफिस बांधण्यासाठी इमारत निधी अ, भेटण्याच्या बद अ, म्हणजे ह्याच्यासाठी आम्ही आलो होतो. तर सरांनी ते साईन करून आम्हाला ती निधी लवकरात लवकर भेटेल असं आश्वासन दिलेलं आहे.
समाधानी आहेत का तुम्ही आता इथं अं, जनता दरबारावर?
नक्कीच सर, नक्कीच.
होय. इकडे पण काय कागद आहे त्यांच्या हातात बाबा? कुठून आले बाबा? काय तक्रार होती का तुमच्या आतमध्ये? नाही. काय कशाचा कागद आहे ती?
कागद कशाचा आहे? काय होता विषय, काय होता तुमचा आता विषय काय होता तिथं?
कोणतं
काय इकडे झालं का तुमचं?
कुठं ते आमच्या पाणी वॉटर सप्लायच्या डीप डीप झालं झालं.
झालं का काम? इकडे बघा इकडे. हं? काय नाव आहे तुमचं?
सुधाकर मदन हुंबे.
काय विषय होता तुमचा आज तिथं जनता दरबार होता?
वॉटर सप्लायच्या पाण्याच्या डीपीचा विषय विषय होता आमचा.
मग लागला मार्गी?
तिथं मार्ग साहेबासंग चर्चा झाली, ती उद्या बसवितो म्हणते.
बरं, समाधान आहेत का तुम्ही?
हो.
आज इथं जनता दरबार आहे.
सांगतोय कारण आम्ही समाधान येत नाही ह्या सरकारावर, ह्या शासनावर, म्हणून आलो आम्ही इथे.
अहो इथं पालकमंत्री जनता दरबार घेतात.
पालकमंत्रीच काम चांगले म्हणून तर इथपर्यंत आलो. आम्हाला अपेक्षा आहे की जिथं निवेदन दिलं ते आमचं काम होणार आहे म्हणून आलो होतो. आणि विशेष त्यांचं अभिनंदन करायला आलो होतो की लाडक्या बहिणीसाठी जे दीड हजार रुपये त्यांनी काल खात्यात टाकलेत, त्याच्यासाठी आम्ही महिला समाधानी आहे, त्याच्यासाठी पण आलो होतो.
आपल्याला काही नागरिक आहेत, नेमकं काय म्हणतात मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. मी बघूया नेमकं अं, काय म्हणले.
दोन ट्रॉली आपल्या परवा दिवशी चोरीला गेले, त्याच्या समजा त्या सावंत साहेबाला बोलायला आलतो मी.
मग काय झालं मग?
अं, अर्ज दिला ते पी आयला त्यांनी बोल बोलवलं होतं, सांगितलं करतो म्हणून.
हं.
अं, परवा दिवशी रात्री आमच्या दोन पिंपळगावच्या बार्शी रोडवर दोन ट्रॉल्या चोरीला गेले.
बघा यांच्या किती ते नेमकं नागरिक कशासाठी आलेले आहेत, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतोय. काय अं, तुमचा लय तिथं गोंधळ चालू होता, मग काय आरडाओरडा बोलत होता?
साहेब, मी माजी सैनिक पोपट रावसाहेब चौधरी, माझ्या गावातली वडिलाला भेटलेली ग्रामपंचायतची गावठाणची जागा माझ्या भावाने ग्रामपंचायतीमध्ये हेराफेरी करून स्वतःच्या नावाने केली, त्याचा नोंद काही पण पुरावा नव्हता.
हम्म.
मी तीन वर्ष झालं झगडतोय, आज मला सावंत साहेबांनी न्याय दिला की तुमच्या वडिलाची नाव जागा तुमच्या वडिलाच्याच नावाने होणार, त्याच्यानंतर तुमची वाटणीपत्र होणार.
म्हणजे तुम्ही या आता ही जनता दरबार आहे याच्यावर समाधानी आहात का तुम्ही?
मी बिलकुल शंभर नाही एकशे एक टक्का समाधानी आहे. आणि सावंत साहेबांनी जे काम केलं आहे आतापर्यंत कुणीच केलं नाही, म्हणून मी त्यांच्या
अरे इकडे थांब ना इकडे.
कर्तव्यात मी सहभागी आहे आणि त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे. आजपर्यंत असा निर्णय कुणीच घेतलेला नाही.
इकडे पण काय तरुण मंडळी थांब, कुठले आहेत रे बाबा? कश- कशाला आला इथं?
तेरखेडा सावंत साहेबाच्या कार्यक्रमाला.
बर, काय समस्या आहे का तुमची?
बोल.
हा
समस्यासारखं काही त्यांनी ठेवलेलंच नाही तर सगळ्या प्रश्नांचे ते म्हणजे त्यांनी व्यवस्थित काम केलंय, तर समस्याच नाहीत आमच्याकडे सध्याला काही.
हा. काय समस्या नाही यांची, काय समस्या नाही म्हणत, समस्यातून बाहेर आलेली पोरं आहे ते. होय, मग आता अं, गावात काय व्यव- सगळा विकास वगैरे झाला आहे तेरखेड्यामध्ये?
विकास म्हणजे असं म्हणजे बोलण्यासारखं असं काहीच नाही, कारण की सगळा विकास त्यांनी केलेला आहे. रस्ते केलेले तर शेतकऱ्यांसाठी डीपी आणून दिलेले आहे, वीज पुरवठा व्यवस्थित आहे, पाणी पुरवठा व्यवस्थित आहे. हा
कार्यकर्ते वगैरे साहेबाचे?
हा म्हणजे विकीदादा आमचा मेन कार्यकर्ता आहे, आम्ही त्याच्या पाठी असतो.
होय, अरे कुठून आला?
हा तेरखेडा.
सगळे तेरखेड्याचीच आहेत काही? पहिलवान कंपनी आहे काय?
हा पैलवान.
होय, पहिलवान पुढे या की मग कशाला थांबला? इथं काय आता अं, जनता दरबार, तुमच्या तर गावातली काय समस्याच नाही म्हणते
आमच्या गावात काही समस्या नाही, साहेबांनी काही समस्या सारखं ठेवलेलंच नाही, समजा काम केलेलं आहे, विकास झालेला आहे समजा.
साहेबांनी काय दिलं बरं तेरखेड्यामध्ये?
साहेबांनी म्हणून ती गोष्ट तेरखड्याला दिलेली आहे, रस्ता दिलेला आहे, डीपी दिलेली आहे, वीज निर्मिती समजे, पाणी पुरवठ्याची समजी सोय आहे.
होय, काय
हा, रस्त्याची कामं सगळी झालेली आहेत, रस्त्याची कामं सगळी झालेली आहेत.
ठीक आहे,
पत्र दिलंय साहेबांनी, मी परांड्याहून आलेलो आहे.
कोणी दिले? हा.
पालक तानाजी विठ्ठल मेहर माझं नाव आहे.
नाव नाव तुमचं? बरं, काय होता विषय काय होता तुमचा?
विषय माळी वस्तीवर लाईटची खूप गरज होती, लाईटची अत्यंत गरज होती.
इकडे बघा,
तिथं डी पी नव्हता, स- सर्व लोक अंधारात होते. साहेबांनी तात्काळ कार्यवाही करण्यात यावं म्हणून त्यांचं पत्र दिलं, पत्र दिले त्यांच्या साईन सहित आणि तात्काळ डी पी बसवण्यात यावं म्हणून अधिकाऱ्यांना निर्देश दिले.
पत्र दिलंय का? तुम्ही समाधानी आहात का या कामावर यांच्या आता जनता दरबारामध्ये?
शंभर टक्के शंभर टक्के साहेबांनी असे आमच्यासारखे बरेच लोकांचे अ, कामे जागेवर बसून जिथले तिथं अधिकाऱ्यांना तात्काळ पत्र देऊन कामे मार्गी लावल्यात. त्यामुळे आम्ही साहेबावर अत्यंत खुश आहोत आणि साहेबच फक्त ह्या मतदारसंघाचं कल्याण करू शकतात. बाकी आजपर्यंत आम्ही सगळ्यांना बघितलं, पण सगळे आश्वासनं देण्यात आणि वेळ दवडण्यातच आजपर्यंत त्यांनी घालवलेलं आहे.
इकडे बाबा, इकडे या.
फक्त साहेबच काम करू शकतात.
बरं, पण काही मंडळी बसलेत, आपण तिकडे जाऊया नेमकं. अ, ये इकडे पाठीमागे या, व्हिडिओ चालू ठेवा. नेमकं इथं नागरिक जे आलेले आहेत त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवतोय. याच ठिकाणी इथं अधिकारी सुद्धा बसलेले आहेत या ठिकाणी आणि इथं जनता दरबार सुरू आहे. पालकमंत्री आहेत, थेट मी दाखवतो इथं कशासाठी आले. जनता दरबार सुरू आहे. जनता दरबारात आलेले लोक काय म्हणतात आणि इथं पालकमंत्र्याचा आता जनता दरबार सुरू आहे. आणखी पलीकडल्या भागात जाऊ आणि नेमकं या ठिकाणी आलेल्या लोकांचं काम झालंय का नाही, लोक समाधानी आहेत का नाही पाहूया आपण. काय म्हणलं?
मला
इकडे बघा, आता लय वेळ झाला तुम्ही मागे लागला बोला म्हणून.
मला सरनी मला सरनी साडे तानाजी सावंत सरनी आरोग्य आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब साडेसात लाख रुपये मला दिलं दवाखान्याला आणि शिक्षणाला, आणि त्यांनी दिलं, त्यांचं मी अभिनंदन करतो.
आता बोला. हा, कोणत्या सरने? इकडे बघा, आपला कॅमेरा चालू आहे. हा, हम्म, मग कशाला? बर, हा,
लय भारी
झालं.
झालं नाही.
हम्म, अजून काय आहे का?
आणि त्यांच्यासाठी मी आत्ता अंतरगावमधून एक नंबरमध्ये प्रचार करणार त्यांचा.
अजून त्याच्या पुढं काय?
काही नाही.
संपलं एवढंच, बातम्या संपल्या. होय, ज्यांची तक्रार आहे काय त्यांचं बोलूया. काय, अं, इथं जनता दरबारात आलेले जे लोक आहेत, काही नागरिक आहेत, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतो. कुठे गेले आजी?
आमचं आमचं तेवढं घ्या.
इकडे आमचा कॅमेरा चालू आहे, तुमचं काय घ्यायचं आता?
आव चार तीस वर्ष
अहो इकडे चालू आहे आमचं, हो आमचं इकडे चालू आहे. बोला इकडे, इकडे बघा या,
तीस वर्ष झालंय आमच्याकडे गायरांमध्ये रान दे- घर देत नाही.
इकडे कॅमेरा चालू आहे.
घरकुल आलं, घरकुल आलं तर आम्हाला घरकुल देत नाही. तर आज तीस वर्ष झालं मी तिथं गावावर पकडूड मध्ये राहिलेली, तरी मला पकडूड मध्ये तीस वर्षांनी मला काही जागा देत नाही.
हम्म.
आणि गायरान जमीन असताना मला तिथं घरकुल देत नाही. तर ज्याला रान आहे तर त्यांनी ते घरकुल तिथं ते घर बांधल्यात, बंगला बांधल्यात, ते आम्हाला गरीब स- पारध्या लोकांना देत नाही. तर
आता तुम्ही इथं साहेबाकडे भेटणार असाल ना?
आम्ही ते साहेब लोकांना भेटते ना सर,
अहो, पालकमंत्र्याचा तर जनता दरबार आहे की इथं भेटणार का नाही मग?
मग तिथं भेटते जाऊन. आणि त्यांनी तीस वर्ष झालं माझ्या तिथं तीस वर्ष असताना आम्हाला लेकरं बाळा चिखलात आम्ही बसून राहतो तरी आम्हाला घर देत नाही. ज्याला बंगला आहे तर त्याला घरकुल देतात.
हो, काय तुमचं काय काम आहे इथं, कशाला आला?
आम्हाला घर नाही, दार नाही, काम करून खातोय, मंजुरी करून खातोय आम्ही. आम्हाला घरकुल येतात पण जागा नाही म्हणून माघारी जातोय. आम्ही करून खाणार, मंजुरी हे करून खातोय, ऊस तोडायला जातोय.
होय.
हा, वर्ष जातोय, आम्हाला
हा, ऊस तोड कारखाना करतोय आम्ही तीस पस्तीस वर्ष झाले.
हा, ही पा- पालकमंत्री पालकमंत्र्याचा कार्यक्रम चालू आहे की मग जनता दरबार?
काहीच नाही. हा, मग आम्ही इड्याच इथं इडा अंतरगाव, तर आम्ही पारदेश समूह इथं, तर आम्ही कष्ट करतो, ते करतोय, पण आम्हाला काहीच नाही.
हम्म.
मग हे द्यावं आम्हाला.
होय
आमचं कोणीच मनावर धरीत नाही, आमचं कोणतंच काम कोणी काम धरीत नाही.
हा
कुठं आलं तरी आम्हाला पैसे देऊनच करावं लागते साहेब.
होय.
हा.
रहिवाशी आमची किती सत्तर ऐंशी वर्ष झालं आमचं रहिवाशी आहे, तरी पण आम्हाला कुठंही काय नाही देत नाही.
मग आता अर्ज दिला का इथं? मग नाही?
हा, द्यायचे अर्ज अजून चालू आहे, अर्ज द्यायचे.
आता बघा, इथं जे आलेले लोक आहेत त्यांचं काय मत आहे, नागरिकांच्या काय समस्या आहेत, इथं जनता दरबार सुरू आहे. आता हे जाणाऱ्या लोकांचं काय मत आहे, मी तुम्हाला कशासाठी लोक इथं आलेत मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. काही लोक भेटून आलेले आहेत आतमध्ये, त्यांचं समाधान झालं का नाही, मी तुम्हाला सर्व दोन्ही विषय इथं बघूया आपण आज नेमकं. आता गेटला जाऊया, म्हणजे लोक बाहेर गेटमधून ज्यावेळेस बाहेर येतात त्यावेळेस खरंच त्यांची समस्या मिटली का नाही, पालकमंत्री इथं दरबार, त्यांचा जनता दरबार आहे, त्याचा फायदा लोकांना झाला का नाही बघूया आपण. पुढे गेटवर जाऊ आणि त्या ठिकाणी नेमकं बाहेर जे चाललेले लोक आहेत त्यांचं काम झालं का नाही, त्यांच्या समस्या झाल्या का नाही, ते समाधान आहेत का नाही बघूया बाहेर. आता गेटवर थांबूया आपण बाहेर. हो, कशाला आलं इथं, काय होतं काम?
नागतीसला नागतीसला रे मी.
हा, नायब तहसीलदार आहेत का? मला नाही ओळखतो, तुमची ओळख नाही ना, म्हणून मी तुम्हाला विचारलं काय काम आहे म्हणून. नायब तहसीलदार आलेत आपल्या कॅमेऱ्यामध्ये आज. येऊ द्या, काय आपण काय कट करणार नाही. काय म्हणते तहसीलदार साहेब, काय म्हणाल ते आता? ते नायब तहसीलदार होते म्हणा.
हा, मी मिठू गोरे, साहेब आलतो नाही सावंत साहेब अं, कामासाठी.
तुम्ही कोण आहेत, कशाला आले इथं? बरं, का पदाधिकारी तुम्ही?
हो, पदाधिकारी.
जनता दरबार आहे इथं आज.
जनता दल आहे की.
होय, काय वाटतं बरं आता?
हं. चांगलं आहे की, एक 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 नंबर आहे साहेबाचं काम.
होय होय हो, कुठून आलो?
हा साहेब,
मानकिशोर मानकिशोर.
का काय होतं काम तुमचं?
आणि एक एक लाखाने साहेब येणार निवडून पुन्हा आता.
काय म्हणले?
फिरसे एक लाखांनी मत निवडून येणार, एक लाखाने.
बर बर बर.
हा, फिक्स. आता सांगतो, इथे टायमिंग ती लिहून घ्या.
इथं सावंत साहेबांचा कार्यक्रमात सावंत साहेब भेटला का तुम्ही आता?
हो, सावंत साहेबाला भेटलेलो आहे मी, माझ्या परिचयातले आहेत ते.
बर, काय
माझे काम करणार मला खात्री. हे आता मी दा- दाखल केला अर्ज, त्यांच्याकडे माझे नाव पुकारतील ते आता.
काय म्हणले तुम्हाला आता? होय, कुठून आला?
मी बावी, वाशी तालुका.
का आला इथं?
ही माझं एक काम होतं शेत रस्त्याबद्दल, पिसाळ वस्ती ते बावी.
हा
साहेबांनी स्वखर्चातून मुरुम टाकून त्याला अं, म्हणजे कामाला सुरुवात केली.
हा, मग
ते काम पूर्ण होऊन जाईल एक आठ दिवसात.
आज कशाला आला इथं?
आज ते काय तेच मंजुरीसाठी आलतो, कारण साहेबांना स्व खर्चातून मुरुम टाकून रस्त्याला आज कामाला सुरुवात आहे, उद्याच्याला सुरुवात करायची.
गावाकडे काही प्रॉब्लेम आहेत त्यांचे थोडेफार रस्त्याबद्दल कशाबद्दल, ते आपल्या साहेबांकडे घेऊन आले. आणि ते साहेब काय आता एकदा सांगितलं की विषय संपला, ते घरी जाऊस तर त्यांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत.
समस्या मांडली घरी, ते तक्रार जाईपर्यंत समस्या मिटणार
हो, तीच इथंच मिटून टाकतात साहेब.
हा, त्यांना चोवीस तासाच्या आत तर सगळा रिझल्ट मिळते त्याचा.
आणि जनता दरबार म्हणजे साहेबांचा अत्यंत खूप म्हणजे खूप साहेबांनी कामं चांगली केली आहेत. रस्त्याची कामं आहेत, रोडची कामं आहेत, सगळ्याची कामं आहेत. देवता नाही देव म्हणलं तरी चालेल, पण भूमपरांडा वाशीसाठी देव, भूमपरांडा वाशी आणि धाराशिव जिल्ह्यासाठी माननीय श्री आपले डॉक्टर सावंत साहेब यांनी एवढं मोठं कार्य केले की प्रत्येक गरीबाला प्रत्येक एरियामध्ये रोड करून दिले.
इकडं
प्रत्येकाची कामं, प्रत्येकाची समस्या आणि प्रत्येकाला कुठलं कुणालाच नाही, कुठला बी दवाखान्याची समस्या असू द्या, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक सर्कलमध्ये अठरा कोटी, वालवटच्या आमच्या सर्कलमध्ये अठरा कोटीचा दवाखाना साहेबांनी दिला. प्रत्येक सर्कलमध्ये साहेबांनी वीस कोटी पंचवीस कोटी, प्रत्येक गावाला दहा कोटी पाच कोटीचा निधी मिळवून दिला. प्रत्येक गावाचा विकास साहेबांनी केला. आणि साहेबासारखा माणूस म्हणजे देवता दुसरा नाहीये. देव त्यांना मी दाता म्हणून नाव देतो साहेबांना, दुसरं नाव म्हणजे दाता.
होय,
लावीमध्ये बी सांगतो दाता आणि महाराष्ट्रामध्ये बी सांगतो असा माणूस होणार नाही.
कोण?
पांडुरंग तानाजी सावंत साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादा साहेब हे मिळून सगळं कार्य करतात. लाडकी बहीण राबवली, या कामामध्ये तर अत्यंत आनंद झाला.
बर,
बाया खुश आहेत, सगळी खुश आहेत. त्यांना दीड हजार रुपये मिळायला लागल्या.
लाडका भाऊ,
लाडका भावांची बी स्कीम बांधली त्यांनी, ती स्कीम बी चाल राबवली साहेबांनी.
तुम्ही काय कार्यकर्ते हो का त्यांचे?
कार्यकर्ता नाहीये, निष्ठावंत आहे.
भाषण करता का तुम्ही?
भाषण करत नाही मी, मला फक्त एकच शब्द बोलायचा आहे, काम आणि विकास.
क्या बात आहे. बघा बघा, इथं आलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, समस्या मिटल्या का नाही? आणि सावंत साहेबाच्या जनता दरबारामध्ये जे लोक आले, पालकमंत्री उस्मानाबाद धाराशिवचे, त्यांच्या जनता दरबारामध्ये जे लोक आले त्यांच्या समस्या मिटल्या का नाही, लोकांचं काय मत आहे? निघला क्या अभी? निघला क्या? निघला क्या? ये ये इकडे ये, भास्कर ये.
फॅमिली पेशंटचं त्याचं एस्टिमेशन करायला लागतं. मोठ्या पुलाचं करायचं काय गरज नाही. आलं लक्षात? की जाता येता सायकल चालली पाहिजे, मोटरसायकल बस याच्या बाहेर नाही. पाच फूट रुंद फक्त. आलं लक्षात? जे मी मेळघाटला दिलेलं आहे धोरण, त्या धोरणातले पूल छोटे छोटे, म्हणजे तुमच्या दर्या वगैरे क्रॉस करायला, पेशंट आणायला, त्या पद्धतीचं लोकांची वाहतूक पायवाट, म्हणजे सायकल टू व्हीलर फक्त बारक्या, हा छोटी स्ट्रक्चरल स्टील मधलं करायचं, अलॉय स्टील खाली टाकायचं, ते गंजत नाही. आणि वरती आपल्या एस टीच्या जे स्टील प्लेट असते ती प्लेट टाकून करायचं, रेडीमेड असतं ते. हा, आलं का लक्षात? त्या पद्धतीनं त्याचं एस्टिमेशन देतो. चला पुढं, बँक ऑफ महाराष्ट्र.
जनता दरबारामध्ये या काही इकडे दाखवा, अ, इथंच आता सध्या जनता दरबार सुरू आहे आणि या जनता दरबारामध्ये जे लोक आलेले आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. भूम शहरामध्ये तहसील कार्यालयामध्ये इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा इथं जनता दरबार सुरू आहे आणि जनता दरबारात आलेले लोक काय म्हणाले, जनता दरबारात आलेल्या लोकांच्या समस्या सुटल्या का नाही, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मी हुकमत मुलानी, सध्या सुरू असलेलं जनता दरबार, तहसील कार्यालय भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.